नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे सर्वांचं live मध्ये. ऊन पडलंय बघा आमच्याकडे आज. सावली शोधावी लागती मला बसायला. पळव.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं live मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईक डन, धन्यवाद. कोण केलं लाईक? शंकर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं live मध्ये. कसे आहात शंकर दादा? काय चालू आहे? झालं का जेवण? जेवण झालं का शंकर दादा? काय चालू आहे? काय करत आहे आता शंकर दादा? राम राम, राम राम दादा, राम राम. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद. बरं आहे. हो का दादा? बरं बरं, बरंच पाहिजे मग, बरंच पाहिजे. काय काम चालू आहे मग आता? काम काय चालू आहे? काम काय चालू आहे शंकर दादा?
पिकअप गाडी घेऊन गेलो दादा. भाडं होता का? कुठे गेले दादा? कुठे गेले पिकअप घेऊन? कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, हरे परमात्मने, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने. धर्माबाद मार्केटला गेलो. हो का दादा? धर्माबाद मार्केट. हो का? काय नेलं पिकअपमध्ये? नमस्कार नमस्कार पुष्पाताई, नमस्कार. कशा आहात? झालं का जेवण? काय चालू आहे? कशी आहे तब्येत? कुठे गायब आहात दादा? <laughs> गायब नाही ताई, गायब नाही आहे. काल इलेक्शन होतं ना, मतदान होतं ना काल, त्यामुळं काल तिकडंच होतो मतदानामध्येच. दिवसभर तिकडंच होती ड्युटी. काल काही गेलं नाही कुठंच मग. मोबाईल पण काढायला टाईम नव्हता, मोबाईल पण बाहेर ठेवला होता. जेवण 2 वाजता. हो, 2 वाजता असतं ना, आता वाजले 2. मस्त. हो का ताई? बरं बरं बरं. हो का? बरं बरं. तिथंच ड्युटी होती काल, <laughs> दिवसभर ऑन ड्युटी बूथमध्ये. त्यामुळं मोबाईल पण बाहेर, मी पण आतमध्ये. रात्री पण 12 वाजले, 11 वाजले होते झोपायला. सकाळी पण लेट उठलो. काय चाललंय मग? हो का दादा? बरं. काय चाललंय मग अजून?
दिवसभर काम, काल काम असेल ना? हो, खूप धावपळ धावपळ चालू होती काल दिवसभर. सकाळी 7 वाजेपासून, 7ला उठतो मी रोज, पण काल रेडी होऊन तिथं होतो मी 7 वाजता. 7 ते 5:30 होतं, पण मग नंतर मग दुसरे कामं काही आहे, बोल गप्पा काही आहे, काही ते काही, परत बकऱ्याचे काम संध्याकाळी. नोटिफिकेशन गेलं नसेल बरं बरं आज. असं वाटतंय मला नोटिफिकेशन गेलं नाही कोणाला. आणि टाईम नाही ना, लेट घेतली मी, टाईमावर नाही घेतली ना, रुटीन झाली ना. किती टाईम, भरपूर टाईम झाला, पण म्हटलं चला अर्धा तास 20-25 मिनटं घेऊ म्हटलं आणि करू बंद. अजून सगळे यायचे आहेत. हो का? मला आलं होतं नोटिफिकेशन. आलं का? हो का? गेला असेल मग. काय मी चालू असेल काहीतरी कुठे, काय काही दिसले नाही मला पण आज. मी आलो आहे आत्ता, आत्ता आलो मी बकरे घेऊन, पण <laughs> मला पण उशीर झाला. आत्ता सोडल्या, आतापर्यंत बांधलेल्या होत्या. इकडं पोहोचलो आणि केलं चालू, म्हणलं थोडा वेळ घेऊ, थोडं बोलू. आता 2-4 दिवस झाले. हो, 1:30 वाजले. हा ना, 1:30 वाजला आता आहे ना. अजून किती राहिला हे वॉच टाईम? वॉच टाईम भरपूर राहिला आता हे अजून. काय ते आता बंदच झाला आहे ना वॉच टाईम. आता मध्ये मध्ये 4-5 दिवस बंदच होतं. प्लेलिस्ट पण लावले नाही ते. 2-3 दिवस नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता, माझा डाटा गेला होता. डाटाचं 2 दिवस मला डाटाच नव्हता. रिचार्ज मारलं तरी पण ते लागू नाही झालं 6पर्यंत, 6 तारखेपर्यंत तर बंदच होतं. 6ला चालू झालं, त्याच्या 7ला परत सिलेक्शन होतं. ते पण दिवस गेला तसाच कालचा. त्यामुळं काय 5-6 दिवसाचं पहिले बंद होतं आणि आता पण बंदच आहे. किती राहिला? कंप्लीट होत आला आहे का? नाही ताई, अजून 400 राहिला तरी पण. 3600 झाला आहे समजा, 400 राहिला अजून. राधे राधे सीमा दीदी, राधे राधे. कैसे हो? खाना पीना हुआ क्या? क्या चल रहा है? राधे राधे, राधे राधे आपको भी. कैसे हो दादा? मैं ठीक हूँ दीदी, आप कैसे हो? आप बताओ. हाय दादा, हाय हाय प्रतीक्षा ताई, नमस्कार. कशा आहात? झालं का जेवण? काय चालू आहे? कशी आहे तब्येत? लाईक डन, धन्यवाद सीमा दीदी. लाईक डन करने के लिए धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद प्रतीक्षा ताई. झालं का जेवण? हो ताई, जेवण झालंय, जेवण झालं बरं का.
कसे आहे? मस्त मस्त. तुम्ही कशा आहात प्रतीक्षा ताई? एकदम मस्त आहे बघा मी आता. ठीक आहे. हो पुष्पाताई, दुसऱ्या मोबाईलवरती लावते मी. हा, दुसऱ्या मोबाईलवरती लावते मी. काय ताई, पुष्पाताई, काय लावता दुसऱ्या मोबाईलवरती? मैं भी ठीक हूँ दादा, दुकान. हाँ क्या दीदी? Okay okay okay, thank you thank you. मी मस्त. हो का ताई? तुम्ही कसे? मी पण एकदम मस्त आहे प्रतीक्षा ताई, एकदम एकदम बढिया. कॉंग्रॅच्युलेशन दादा. का बरं, काय झालंय? काय झालं प्रतीक्षा ताई, काय झालं कॉंग्रॅच्युलेशनला? Thank you thank you thank you thank you thank you. Half म्हणू की फुल म्हणू केलं? हाफ म्हणू केलाय ताई, किती दिवसापासून हाफ म्हणू केलंय. हाफ केलं होतं, काही फायदा नाही त्या हाफचा. काय फुल व्हायला पाहिजे होतं, पण ती रुटीन तुटली तेव्हा. रुटीन तोडली मी, माझ्या हातानं तोडली, त्यामुळं लेट झालं ते, नाही तर झालं असतं किती दिवसाचं. जाऊ द्या, होईल आता. 400 बाकी आहे. रोज 10 10 20 20. ते live पण नाही जमत आहे ना आता किती दिवसाचं, तर ॲक्टिव्हच नाही मी याच्यावर. होईल होईल, करावं लागतं ते आता लक्ष देऊन. राधे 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 राधे. धन्यवाद धन्यवाद. तुमचे live दुसऱ्या मोबाईलवर पण लावून ठेवते, नंतर तुमच्या दाजींना मोबाईल. असं म्हणताय का? Thank you thank you, धन्यवाद पुष्पताई, धन्यवाद. प्रतीक्षाताई हसताय, हसा हसा. छान झाले ना पण. काय छान झाले? काही नसतं ताई, काय असतं एवढं? काही वाटत नाही त्याचं, काही फायदा नाही त्याचा. होईल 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 लवकर फोन. हा होईल आता, लवकर होईल आता. काय 400 तर बाकी. मनावर कधी घेतलं तर 400 म्हटलं चांगलं, कधी मनावर घेतलं, लक्ष देऊन कधी केलं तर 400ला काय 8 दिवस लय झाले. मग 8 दिवसात पण होऊ शकतो, पण मग ते लक्षच नाही देता येत ना मला पण. Live पण नाही घेते मी जास्त आणि ते प्लेलिस्ट पण नाही चालवत. नाही तर चांगलं कधी लक्ष दिलं तर 8-10 दिवसात होऊन जाईल. चाललं दुर्लक्ष झालं तर झालंच. करू, बघू आता.
Thank you, thank you, thank you, thank you. दादा, बरोबर आहे, नंतर खूप मेहनत करावी लागते, साधं सोपं नाही. हा, नंतर म्हणजे ताई, एक वर्षाच्या नंतर तर खूप मेहनत असते बरं का. एक वर्ष कधी झालं ना कंप्लीट, त्याच्यानंतर जेव्हा मायनस होईल ना वॉच टाईम, त्याच्यानंतर खूप त्रास होतो. पण मला तसं काही टेन्शन नाही ना, 12 महिने व्हायचं काही टेन्शन नाही ना, कारण की भरपूर दिवस बाकी आहे. 12 महिने म्हणजे जवळपास अजून अर्धे दिवस पण नाही झाले, 6 महिने पण नाही झाले ना, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही किती बी दिवसात झाला तर. फक्त त्रास याचाच आहे, आपण लक्ष देत नाही, प्लेलिस्ट लावत नाही, लाईव्ह घेत नाही जास्त. छार अरे अरे आपण दुर्लक्ष करतो ना. नाही तर हाफ म्हणून व्हायच्या टायमा अगोदर कसं करतो आपण, एवढा राहिला एवढा राहिला, फास्टमध्ये कंप्लीट करतो, त्याच्याकडे लक्ष देतो. आणि एकदा हाफ म्हणून आला की <laughs> आपण पण निवांत होऊन जातो आणि बघत नाही त्याच्याकडे, त्यामुळे सगळा घोळ होतो. हो, वॉच टाईम कमी होतो, मला पण तेच टेन्शन आलं होतं. हो ना ताई, आपले कुठे व्हिडिओ चालतात? आपले नाही व्हिडिओ चालत ताई. लॉंग व्हिडिओ तर चालतच नाही, काही फायदा नाही व्हिडिओ टाकून. आणि व्हिडिओ टाका रे, मला तर खूप टेन्शन ते, मला ते जमतच नाही ते व्हिडिओचं. मला शॉर्ट व्हिडिओ टाकून देतो मी असेच शूटिंग घेऊन, ते बरं वाटतं मला. लॉंगचं लई हे वाटतं, पण मग काय. अलकाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहात अलकाताई, झालं का जेवण? हो ताई, किती दिवस झाले अलकाताई? हाफ म्हणून झाला, हाफ हाफ केलं होतं मागच. मागच म्हणजे तरी पण आता 24, 24, तरी महिना झाला असेल आता, मग एक महिना झाला असेल जवळपास. हाफ म्हणून एक महिना झाला असेल. खूप मेहनतीने व्हिडिओ टाकतो पण आणि अजिबात चालत नाही. हो ना ताई, किती पण मेहनतीने टाका, व्हिडिओ नाही चालत. व्हिडिओ फक्त शॉर्ट व्हिडिओ चालतात, पण त्याचा काही फायदा नाही. शॉर्ट चालतात त्याचा फायदा नाही, जे चालायचे ते चालत नाही. मी आत्ता पाहिलं. हो का ताई, त्याच्यानंतर जास्त ॲक्टिव्हच नाही ना मी याच्यावर लाईव्हवर. पहिले पहिले घेतले थोडे दिवस लाईव्ह जास्त, पण मग बंद चालू बंद चालू, एवढं काही हे नाही ना, त्यामुळं. हो ना, चालतं. जेवण करा आता, टाईम झाला आहे तुमचा जेवायचा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. काय चाललंय अलकाताई मग, जेवण झालं का बाकी?
Thank you, thank you, thank you, thank you. जेवण करते हो का? करा करा, जेवण करा. आरामात जेवा, आरामात जेवा. आरामात जेवा अलकाताई, आरामात जेवा. पुष्पाताई, तुम्ही पण जेवा. आले, 2 वाजले जवळपास आता. चालतं, थोडा वेळ घेतो मी आता, अजून 10 मिनटं. 20 मिनटं झाले, अजून 10 मिनटं घेतो, 30 मिनटं आणि करतो बंद. थोडा वेळ घ्यायची तर मला नाही म्हणून, <laughs> टाइमपास म्हणून घेऊ म्हटलं, थोडा वेळ बोलू. एवढा घ्यायचा टाईम पण नव्हता आज, पण म्हटलं चला. माझा पण ते क्रोमचा प्रॉब्लेम झाला आहे, क्रोम ओपन नाही होतं माझं पण. क्रोम बंद झालं आहे ओपन व्हायचं. लॉग इनचं ऑप्शनच नाही सापडत आहे त्याला. काय माहिती, क्रोम सगळ्यांचाच प्रॉब्लेम झाला, काय माहिती काय झाला ही, काय माहीत ताई. ओपनच नाही होती. लॉग इनचं जे लॉग इनचं ऑप्शन येतं ना, ते ऑप्शनच बंद झालं यायचं क्रोममध्ये. चॅनल लॉग इनचं ऑप्शन येतं ना, तेच बंद झालं आहे. किती दिवसापासून होतच नाही. भरपूर कुठाने करून बघितली. ते सीमाताईचं पण झालं होतं ना तसं, त्यांचं पण नाही झालं ते आणि माझं पण नाही होते. आणि अजून कोणाचं तरी झालं आहे म्हण तसं. हा हा, ते एक रोली दिदी ना, त्यांचं पण चॅनल मोडू झालं, त्यांचं पण क्रोम लॉग इन नाही होते म्हणे आता क्रोममध्ये चॅनल. कसं काय, काय झालं हो हे, कसं काय हो का हो, काय माहीत ताई. आता सीमाताईला आला होता अगोदर प्रॉब्लेम त्यांचं, मी काय सांगितलं त्यांना असं करा तसं करा, पण ते झालंच नाही त्यांचं पण. आणि स्वतः मलाच येऊन गेला तो प्रॉब्लेम नंतर. मी पण भरपूर कुठाने करून बघितले, पण नाही झालं ते. आणि पूजाताई सांगत होत्या मला की रोली दिदीचं पण होत नाही म्हणे तसं. काय झालंय काय माहिती बाबा. काहीच नाही ना, ब्ल्यू कोणाला दिले, काय दिले, ब्ल्यू काढायचं, काय करायचं हे ते. आणि ते फुल म्हणून आल्यावर त्यांना तर लय त्रास आहे ना, ॲड लावू शकत नाही, काही नाही. लाईव्हला ॲड कशा लावायच्या, हे कसं काय, म्हणजे काहीच नाही जमत ना, पूर्ण बंद होत आहे ना.
चॅनल तर ओपन झालं होतं. करून बघत राहत जा ताई. काय माहिती होतो एखाद्या वेळेस होत होतं पहिले अगोदर असा प्रॉब्लेम नव्हता, पण आता भरपूर जणांना येतोय हा प्रॉब्लेम. भरपूर का कुठाने करून बघितले मी, नाही होते ते. पूर्ण करून बघितलं जेवढं आहे ना, जेवढं <laughs> यायला माहिती आहे ना तेवढं पूर्ण केलं मी, पण नाही होत ते तरी पण. नाही नाही, होतं होतं ताई ते पण. मग काय माहिती बंद झालं एखाद्याचं तर बंद होऊन जातं, मग ते चालूच नाही होत ते. काय झालं काय माहिती. कारण आता सीमाताई संग बोलणं नाही झालं, पण मग सीमाताईचं झालं की नाही काय माहिती चालू. माझं तर नाही होत. ठीक आहे, बघते अजून एकदा नंतर. हा हा, बघा करून एकदा परत. नाही होतंय ते सगळ्यांचं, सगळ्यांना नाही तो प्रॉब्लेम, सगळ्यांना नाही तो. एखाद्या वेळेस एखाद्याला येऊ शकतो. मी जास्त दिवस करूनच नाही बघितलं ना. एक दिवस सहज म्हटलं आता बघू, ब्ल्यू बघतो म्हणलं कोणाला आहे, काय आहे, काय चालू आहे क्रोमची हवा. गेलो बघायला तर ते ऑप्शनच नव्हतं. म्हटलं बाबा झालं आपण प्रॉब्लेम आता. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Thank you Seema दीदी, thank you, thank you, thank you, thank you पुष्पाताई, thank you, thank you, thank you, thank you, thank you अलकाताई, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Processing please wait. क्रोममध्ये YT open केली तर प्रोसेसिंग प्लीज वेट क्रोम.
नाही नाही नाही, तसं काहीच नाही येत, काहीच नाही येत. व्यवस्थित जातं तिथपर्यंत जिथं ते खाली नाही येत का वाय आपण नाही वायपस तर बाकी काहीच नाही होत, ते तिथपर्यंत जात आहे व्यवस्थित. त्याच्यातून दुसरे ऑप्शन बाकीचे ओपन होतात, फक्त ते YT studio आपलं ते स्टुडिओ यूट्यूब चॅनलच ओपन नाही होत त्याच्यामध्ये. YT open केलं तर नाही नाही होत, नाही होत, नाही तसं नाही होत ते. खरं आहे. Thank you, thank you, thank you, thank you. अरे गेली माझी नेटवर्क गेलंय आता, कमेंट गायब झाल्या. YT स्टुडिओवरती बटन दाबून ठेवायचं, नंतर ओपन न्यू टॅबवरती क्लिक करायचं, तेव्हा ओपन होईल बघा क्रोममध्ये गेल्यावर. नेटवर्क गेलं का लगेच मला काही कमेंट दिसत नाही इथं. अरे क्रोममध्ये गेल्यावर YT studio वरती बटन दाबून ठेवायचं, नंतर टॅबवरती क्लिक करायचं, तेव्हा ओपन होतं. हो ना ताई, नेटवर्क जात आहे ना, नेटवर्क जात आहे. बघतो तसं करून मग बघायला काय अडचणी झालं तर झालं. सर हरे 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 हरे.
चला मग, करा बाय बाय सर्वांनी. करा बाय बाय करा ताई. करतो आता live बंद मी. झालाय आता अर्धा तास. गेलं तर उद्यापासून रेग्युलर क्लिअर. करतो आता live बंद. सीमा दीदी, बाय बाय कर दो. सीमा दीदी, live बंद कर रहा हूँ मैं. करो bye bye. Thank you, thank you, thank you. करो सीमा दीदी, करो बाय बाय करो. बाय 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 पुष्पाताई, बाय बाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. करो बाय बाय सीमा दीदी, बाय बाय कर दो, बाय बाय कर दो. Thank you, thank you. आज नाही आले कोण? नाही ना, टाईम चेंज झाला ना त्यामुळं. चालतं चालतं, काही अडचण नाही. चालतं चालतं. Thank you, thank you, thank you, thank you. सीमा दीदी, बाय बाय कर दो. हो, bye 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 bye. Thank you. करतो ताई बंद मग.